दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सोनम गायकवाड यांची बिनविरोध निवड. कर्जत तालुक्यातील नेरळ विभागातील दहिवली ग्रामपंचायतीचे उपसरपंच नरेश कालेकर यांचा उपसरपंच पदाचा कार्यकाळ हा बावीस एप्रिल रोजी संपुष्टात येत असल्यानं त्यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्या रिक्त उपसरपंच पदासाठी आज दिनांक सहा मार्च रोजी घेण्यात आलेल्या निवडणुकीत सोनम बंधू गायकवाड यांचा एकमेव अर्ज आला असल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दहिवली ग्रामपंचायत हद्दीतील माजी उपसरपंच नरेश कालेकर यांनी उपसरपंच पद स्वीकारल्यानंतर त्यांनी त्या आपल्या बिनदोली या गावात स्वतःच्या मालकीची स्मशानभूमीसाठी त्यांचे वडील कैलासवासी मंगल कालेकर यांच्या नावाने जागा देण्यात आली आहे व स्मशानभूमीचे पूर्ण काम केलं व गावातील पाणी योजना हे काम पूर्ण केलं. तर इतर पाच गावातील अंतर्गत रस्ते अशा कोंदिवले, वंजारपाडा, दहिवली या गावांना अंतर्गत रस्त्याचं काम सुसज्ज अशी कामं केली. त्यामध्ये अंगणवाडी सुशोभीकरण करण्यात आलं. नरेश कालेकर यांच्या कारकिर्दीमध्ये ही कामं करण्यात आली आहेत. गावातील ऐंशी टक्के रस्त्याचं काम पूर्ण झालं असून तसेच पुढील राहिलेलं काम लवकरच पूर्ण करून घेणार आहे, असं कालेकर यांनी उपसरपंच पदाचा कार्यकाळ हा बावीस एप्रिल रोजी संपुष्टात येत असताना सांगितलं. त्यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामाही दिला होता. तर सदर रिक्त झालेल्या उपसरपंच पदाकरिता निवडणूक ही दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. या निवडणुकीत प्रक्रियेमध्ये सदस्य सोनम बंधू गायकवाड यांचा एकमेव अर्ज आला असल्यानं दहिवलीतर्फे बरेडी या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सोनम बंधू गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सदर उपसरपंच पदाची निवडणुकीचे कामकाज व प्रक्रिया ही व्यवस्थितरित्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविका दानिल मॅडम यांच्या देखरेखीखाली उत्कृष्टरित्या पार पाडण्यात आली आहे. या निवड प्रसंगी कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ, दहिवली ग्रामपंचायत थेट सरपंच मेघा अमर मिसाळ, बंधू गायकवाड, माजी उपसरपंच नरेश कालेकर, मनसे कर्जत तालुका अध्यक्ष यशवंत भवारे, सुनील विरले, कैलास विरले, योगेश भोईर, विष्णू जामघरे, चंद्रकांत गायकवाड, विष्णू वाघमारे, विनोद माळी, अनिल मते, मंगल गायकवाड, रुपेश गायकवाड, किरण गायकवाड, रोहन गायकवाड, गणपत गायकवाड, प्रदीप मिसाळ, मंगेश मोघे, संजय तरे, महेंद्र मोरपे, भालचंद्र गायकवाड, भावरे गुरुजी, स्वाती विरले, भूमिका भोईर, मनाली तरे, वनिता जमघरे, वैशाली कांबळे, दत्ता भवरे, गजानन दवडे, प्रवीण मार्गे, अनिल बारणेकर, महेश गायकवाड आदी ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर नवनिर्वाचित उपसरपंच सोनम बंधू गायकवाड यांच्यावर दहिवलीतर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.